नमस्कार, तुम्ही पाहताय Janchalval News विटा. आजच Janchalval News विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, शेतकरी, शेतमजूर, गोर गरीब, दीन दलित, युवक, विद्यार्थी, माता भगिनी, चौफेर ज्यांची रात्रंदिवस काळजी करणारे वंदनीय एकनाथजी शिंदे साहेब यांचे अतिशय जिवलग मित्र आणि कडवे समर्थक, आपल्या मतदारसंघाचे उद्याच्या विधानसभा निवडणुकीचे निरीक्षक आदरणीय विजयराव चौगुले साहेब, व्यासपीठावर असलेले शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, समोर बसलेले सर्व माझे शिवसैनिक, शेतकरी बांधवांनो, तरुण सहकारी मित्र, आज एकाच वेळी आपले दोन कार्यक्रम लागले. हर्षदा लॉन्सवर नोकरदार मेळावा चालू आहे, तिकडे अनेक कार्यकर्ते गुंतलेले आहेत आणि या ठिकाणी कार्यकर्त्यांचा मेळावा. आतापर्यंतच्या वक्त्यांनी त्यांच्या भावना तुमच्या समोर व्यक्त केल्या. चौगुले साहेबांनी त्यांचे अतिशय राजकारणातील परिपक्व विचार असे तुम्हा आम्हा सर्वांना दिले. शेवटी मित्रांनो, आपण हा एक वसा घेतलेला आहे. आपल्याला मला कोणतीही राजकारणाची परंपरा नाही आणि तुम्हालाही कोणती परंपरा नाही. आपण सर्वजण साध्या शेतकऱ्याच्या कुटुंबातले, घरातले आहोत. अनेकांना राजकीय परंपरा आहे. अरे परंपरावाद हाच मुळात घातकी असतो, हा विकासाचा घात करत असतो.
माझ्या घरात कोणतर आमदार होतो म्हणून मी आमदार होणार, ही कल्पनाच मुळात मला अजिबात मान्य नाही. मी हे झिडकारून देतो कल्पना. अशा कल्पना राजकारणात असता कामा नयेत असं माझं स्पष्ट मत आहे. सर्वसामान्य जनतेचं हित कशात आहे, आपल्या तालुक्याचा कोणत्या दिशेनं गेल्यानंतर आपण विकास करू शकतोय आणि आज असलेली परिस्थिती बदलून उद्याचं समृद्ध भविष्य आपल्या जनतेला आपण कसं देऊ शकतोय या विचारानं जाणारं नेतृत्व हेच खऱ्या अर्थानं नेतृत्व. मी या तालुक्याचं तुमचं नेतृत्व केलंय. मी माणसं जागी करून सोडली. जय पराजयाचा विचार जीवनात मी कधी केला नाही, परंतु पराभूत झालेल्या दुसऱ्या दिवशी मैदानात येऊन पुन्हा माणसं जागी करायला चालू केली. जनसामान्यांचं जोपर्यंत मन आणि मत घट्ट होत नाही तोपर्यंत जगात कोणती चळवळ घडलेली नाही. ज्या क्रांत्या झाल्या जगात त्या सर्वसामान्य जनतेनं केलेल्या आहेत. राजघराण्यानं केलेली कोणतीही क्रांती मला इतिहासात वाचायला मिळालेली नाही. पण झोपडीत जन्माला आलेल्या अनेक व्यक्तींनी संपूर्ण जग बदलून टाकले आणि आपण कोकणातली माणसं आज वेगवेगळ्या कारणानं आपण ही शेतीवाडी जरा मार्गी लागली, शेतीवाडीला पाणी मिळायला लागलं, खात्रीनं पीक करण्याचे आपल्याला आत्मविश्वास तयार झाला आणि यातून आपण थोडं थोडं हळूहळू आता समृद्धीकडे चाललो. माळवाद आपले आपल्याला सगळे आता काढून टाकायचे. कोणत्याही गावात गेले तर हजारानं बंगले दिसले पाहिजेत हे स्वप्न आता बघायला चालू करा आणि हे स्वप्न आपण पूर्ण करू शकतो एवढी खात्रीनं तुम्हाला. कुणाशी तर भांडण करण्यात आणि कुणाला तरी आडवं बोलायसाठी मला माझ्या आईबापाने जन्म दिलेला नाही. माझा जन्मच मुळात दिला झालेला आहे तो सर्वसामान्यांसाठी एक चळवळ उभ्या उभा करण्यासाठी लागली. मी महाराष्ट्रभर विद्यार्थ्यांची चळवळ उभा केली, महाराष्ट्रभर यु युवक काँग्रेसची युवकांची चळवळ उभा केली आणि तालुक्यात पाऊल टाकलं ते तालुक्याच्या प्रश्नासाठी टाकले. मला आमदार करा म्हणून कधी मी कटोरा पसरला नाही, पण मी तुम्हाला सांगत होतो, तुमच्या वाडवडिलांनाही मी सांगितलेलं आहे. जे नव्वद साली होते बरेच जण आज नाहीत या ठिकाणी, अनेक जण त्यात मला मला आशीर्वाद दिलेले, मला साथ दिलेली. माझ्यासाठी खिशातले पाच पन्नास रुपये खर्च करणारे अनेक जण स्वर्गात गेले. दिवस दिवस माझ्याबरोबर फिरत असत. मिसाळ गुरुजी तर बसले. नव्वदला मी राजकारणात आल्यापासून आतापर्यंत दौऱ्यावर मी निघालो, गाडी आली का गुरुजी बसल्यानंतर रात्री पहाटे तीनला घराकडे जातो. अशी माणसं राबली, माणसाने कष्ट केले. एन के पाटील अशा हजारो माणसं आहेत की ज्यांनी ही चळवळ हातात घेतली. अनेकांना यात त्रास झाला. माझ्याशी बोललो म्हणून अनेकांच्या बदल्या झाल्या, अनेकांना गाठून मारहाण करण्यात आली, परंतु हा लढा थांबला नाही, ही चळवळ थांबली. आणि चौगुले साहेब मी आज समाधानी, आमदार तर ह्या जनतेनंच मला केलं, परंतु जे स्वप्न आपण पाहिलं होतं, आजही तुम्ही माझी कॅसेट काढून बघा, सागर पट्टाकडे ती कॅसेट आहे. तहसीलदार कार्यालयाच्या समोर टेबलावर उभा राहून मी केलेले भाषण आहे. त्या भाषणात या तालुक्याला कुठून कुठून कसं पाणी येतंय मी बोललो, ते सगळं पाणी मी आणलेलं आहे, त्यातलं एक थेंब पाणी मी राखलं नाही. मी माझ्या माय बाप जनतेला दिलेलं संपूर्ण वचन पूर्ण केलं. मी अडकलो होतो ते उजनीत अडकलो. आणि दादांना आता सांगितलं, साहेब मला दवाखान्यात बघायला होती, त्यातून एकच बोललो, फक्त तुमची सही राहिली साहेब, माझं काम होतं. चौदा गावाचा प्रश्न निर्णायक मार्गी लागतोय. माझा दुष्काळी गाव आहे, रोजी रोटी करायसाठी मुंबईमध्ये ऊस तोडीला जाणारी माणसं आहेत.
आम्ही दिवाळी आमच्या घरात करायची. सुगंधी तेलाचं उटणं आमच्या बहिणीनं आमच्या अंगाला.
आपल्या आटपाडी शहरामध्ये घेऊन येत आहे गोल्डन डेव्हलपर्स. निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि सर्व सोयी सुविधांयुक्त प्लॉटिंग, अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड. गोल्डन डेव्हलपर्स, हक्काचे छत देणारी माणसं. आजच बुकिंग करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्कासाठी पत्ता आहे आटपाडी बायपास रोड, मुख्य तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्माननीय पोपटशेठ चव्हाण, ब्याण्णव सत्तावन्न एक्क्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर. सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी. संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव सत्याहत्तर एकाहत्तर सतरा अकरा. सन्मान्य मनोज पंच मरगळे, संपर्क क्रमांक आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी बारा वीस झिरो चार. आज संपर्क करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, हक्काचे छत देणारी माणसं, गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.